नमस्कार, Sarika Patil किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू पराठे. साहित्य घेऊयात. चार बटाटे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मॅगी मसाला, कढीपत्ता, एक आल्याचा तुकडा आणि लसूण, मोहरी, जिरे, मीठ, धने पावडर, हळद आणि हिंग. इथे कणिक मी मळून ठेवलेले आहे, अर्धा तास झाले. इथे आले चिरून घ्यायचं आहे. इथं आलं लसूण, खूप सारा लसूण घ्यायचा, त्याने टेस्ट खूप छान येते. त्यामध्येच आता हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या मी इथे चिरलेल्या नाहीत, अख्ख्याच टाकते आहे. कढीपत्ता, इथे कढीपत्ता घातल्याने काय होतं, चव खूप छान येते बारीक झाल्यामुळे. इथे पेस्ट तयार झालेली आहे आपली. कांदे चिरून घेऊयात आता मस्तपैकी. कांदे बारीकच चिरायचे आहेत. बारीक चिरल्यामुळे काय होतं, तुमचं स्टफिंग फुटलं जात नाही, कांदा व्यवस्थित भाजला जातो आणि कांदा हा भाजल्यामुळे व्यवस्थित मऊ होतो, तुमचे आलू पराठे फुटले जात नाहीत. कांदा चिरून झालेला आहे आपला. आता इथं आपण कढई ठेवलेली आहे तेल तापण्यासाठी. आता तेल घालून घेऊयात यामध्ये. तेल घातल्यानंतर आता तेल तापून द्यायचं आहे चांगलं. यामध्ये आता आपण मोहरी घालूयात. पहिली मोहरीच टाकायची तेलामध्ये, तडतडून झाल्यानंतर मगच जिरे घालायचे, जेणेकरून जिरे तुमचे करपणार नाहीत, कारण की मोहरी आणि जिऱ्यामध्ये थोडंसं अंतर असतं. जिरे आपले चांगले भाजले गेले आहेत. आता यामध्येच कढीपत्ता मी थोडासा टाकून कांदा चिर भाजायला टाकलेला आहे. आले लसणाची पेस्ट हे केलेली वगैरे होती ना आपण, ते घालणार आहोत यात. आता बटाटा किसणीनेच बारीक करायचा, जेणेकरून तुमचे स्टफिंग फुटले जात नाही. हळद टाकूया यामध्ये एक चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये.
धने पावडर घालायचे आहे दोन चमचे. आता व्यवस्थित भाजून घ्यायचं याला. थोडासा हिंग घालूयात. हिंग घातल्याला मॅश केलेला आता बटाटा घालायचा आहे. बटाटा व्यवस्थित एक जीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला व्यवस्थित आपला मॅश केलेल्या बटाला बटाट्याला लागेल. इथे मला स्टफिंग हलवता येईना झाले, आता दोन उलथानांना हलवून घेते मी. एक जीव करून घ्यायचा आहे स्टफिंग सगळं आपल्याला. त्यामध्ये आता चिरलेली कोथिंबीर घालूयात. आधी मॅगी मसाला घालायचा आहे, मग आपण कोथिंबीर घालणार आहोत. मॅगी मसाला घातल्यानंतर पण एक जीव करून घ्यायचा आहे स्टफिंग सगळं आपल्याला. आता भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. एक जीव करून घ्यायचा आहे पण. इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. हे पेटे नका झाले, हां पेटला गॅस. चला तवा तापेपर्यंत आपण इथे आलू पराठे लाटून घेऊयात. तुम्ही म्हणशीला हे डायरेक्ट लाटायला लागले कशी काय. मी याचे दोन भाग करणार आहे, जेणेकरून दोन लाट्या आपल्या लाटायला लागणार नाहीत, एका लाटीतच आपलं काम होईल. त्यामध्ये आता स्टफिंग भरायचं आहे एका साईडला आणि दुसऱ्याने आपल्याला कव्हर करायचं आहे. व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं, जेणेकरून आपले आलू पराठे फाटणार नाहीत. तुम्ही पण अशा तऱ्हेने करून बघा, तुमचे आलू पराठे फाटणार नाहीत, फुटणार नाहीत, काही नाही. इथे तेल घालणार आहे मी आता तव्यामध्ये. पहिला आलू पराठा टाकण्याच्या आधी तेल घालून घ्यायचं. आलू पराठा टाकलेला आहे मी, तुम्ही पाहू शकताय तवा आपला खूप छान तापलेला होता.
इथे पाहू शकताय आलू पराठा आपला व्यवस्थित फुगायला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित फुगलेला आहे. अशा रीतीने तुम्ही आलू पराठे ट्राय करून बघा. इथे आपले आलू पराठे तयार झालेले आहेत सगळे. दही सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.